प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगर शहरामध्ये प्राध्यापकाच्या बंद घरात चोरी, 2,20,000चा ऐवज लंपास. अहिल्यानगर शहरातील कल्याण रस्त्यावरील शिवाजीनगर परिसरात एका प्राध्यापकाच्या बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी सुमारे 2,20,000 रुपयांचा ऐवज लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. ही घटना 4 जुलै ते 6 जुलै या कालावधीत घडली असून या प्रकरणी 7 जुलै रोजी तोफखाना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी प्राध्यापक अविनाश मच्छिंद्र हंडाळ, वय 36, राहणार शिवाजीनगर, कल्याण रोड, अहिल्यानगर, मूळ राहणार भातकुडगाव, तालुका शेवगाव यांनी फिर्याद दिली आहे. ते छत्रपती अभियांत्रिकी महाविद्यालय नेप्ती, तालुका अहिल्यानगर येथे प्राध्यापक म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांची पत्नी स्वाती हंडाळ या पेमराज सारडा कॉलेज अहिल्यानगर येथे प्राध्यापिका आहेत. प्रसूतीमुळे स्वाती हंडाळ गेल्या काही महिन्यांपासून मूळ गावी राहतात. 4 जुलै रोजी प्राध्यापक हंडाळ हे आपल्या आजारी मुलाच्या देखभालीसाठी भातकुडगाव येथे गेले होते. त्यांनी घर व्यवस्थित कुलूप लावून बंद केले होते. मात्र 6 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता शेजारी अंकुश बेरड यांनी दरवाजा उघडा असल्याची माहिती दिली. ते तत्काळ घरी परतले असता दरवाजाचे कुलूप तोडलेले आणि घरातील वस्तू अस्ताव्यस्त स्थितीत आढळल्या. चोरट्यांनी 1,60,000 रुपयांची रोख रक्कम, 10 ग्रॅम सोन्याचे वेल व डोल आणि प्रत्येकी 5 ग्रॅम वजनाच्या 2 सोन्याच्या अंगठ्या असा एकूण 2,20,000 रुपयांचा ऐवज चोरून नेल्याचे फिर्यादीत नमूद करण्यात आले आहे. या प्रकरणाचा तपास तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक परशुराम दळवी हे करत आहेत. प्रतिनिधी निलेश आगरकर, Nagar news 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.